नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे जी आर, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना महाराष्ट्र सरकारने एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू केली असून या योजनेचे अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस असून या योजनेसाठी हजारो लाखो महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. पण या फॉर्म भरत असताना किंवा फॉर्म भरून झाल्यानंतर काही महिलांसोबत या स्कीमबाबत SCAM झाला आहे. तो SCAM काय असणार आणि या स्कॅमपासून तुम्ही कशा पद्धतीने सावध राहू शकतात त्याबद्दल संपूर्णतः माहिती या व्हिडिओप्रमाणे. तर SCAM अशा पद्धतीने असू शकतो की तुम्ही जो फॉर्म सबमिट करताय तुम्ही तो पोर्टलवरती भरलेला असेल किंवा नारी शक्ती दूत ॲप्लिकेशनवरती तुम्ही अगोदर भरलेला असेल व त्याचे पैसे तुमच्या खात्याला जमासुद्धा झालेले असेल, तर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाने काही SCAM कॉल येत आहेत आणि ते SCAM कॉल येऊन तुम्हाला सांगितलं जातं आहे की तुम्ही अशा अशा पद्धतीने फॉर्म भरलेला असून त्या फॉर्मची पडताळणी म्हणून तुम्हाला अकाउंट व्हेरिफिकेशन म्हणून हा कॉल करण्यात आला आहे. एक फेक ऑफिसर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेक ऑफिसर म्हणून ते तुम्हाला कॉल करतात आणि त्या कॉलमध्ये तुमचे बँक डिटेल्स किंवा बँक के वाय सी करून घ्यायची आहे याबद्दल तुम्हाला सांगून तुमच्या बँकेचे डिटेल्स घेऊन तुमच्या बँकेमध्ये जेवढे काही रक्कम आहे किंवा तुमच्या बँकेचे पूर्ण हे डिटेल्स घेऊन ते तुमचं अकाउंट पूर्णपणे हॅक करून तुमचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये जे काही रक्कम असेल ते पूर्णतः काढून घेतलं जात आहे. त्याचबरोबर तुमची वैयक्तिक माहिती तुम्हाला विचारून अधिक प्रमाणात SCAM करून किंवा तुम्हाला ब्लॅकमेल करून तुमच्यासोबत पैसे काढून घेण्याची या कॉलप्रमाणे हे SCAM चालू आहेत. ही SCAM भरपूर महिलांसोबत झालेली आहे. त्यामुळे तुमच्यासोबत हा कुठल्याही प्रकारचा जर कॉल येतो आहे तर त्या कॉल ब बाबत तुम्ही शेत चौकशी करा. चौकशी झाल्याच्यानंतर त्या कॉलला तुम्ही उत्तर देणे योग्य समजत असाल तर य तुम्ही उत्तर देऊ शकतात किंवा माझी लाडकी बहीण योजनेबद्दल कुठलेही ऑफिसर डायरेक्टली तुम्हाला असं कॉल करत नाहीत. तुम्ही फॉर्म भरल्यानंतर जिथेही तुम्ही फॉर्म भराल त्यांना जाऊन तुम्ही तुमच्या फॉर्मच्या रिगार्डिंग स्टेटट स्टेटस विचारू शकतात किंवा पैसे जर तुम्हाला आलेले असेल, पैसे आल्यानंतरही तुम्हाला कॉल येतात, कारण की तुमचा मोबाईल नंबर तिथे रजिस्टर झाल्याच्यानंतर कोणीही व्यक्ती SCAM करणारी तुम्हाला कॉल करून तुमच्या बँकेची वैयक्तिक माहिती किंवा वैयक्तिक ओ टी पी तुम्हाला मागू शकतो. तर तुमच्या बँकेच्या रिलेटेड वैयक्तिक ओ टी पी असेल किंवा माहिती असेल तर तुम्हाला कोणालाही ती माहिती प्रोव्हाइड करायची नाही आहे, कारण की तुम्ही जर तुमची वैयक्तिक माहिती किंवा बँक डिटेल्स कोणाला प्रोव्हाइड करताय तर ते तुमच्या बँकेतून तुमचे पैसे सहजपणे काढू शकतात. तर या गोष्टीसो या गोष्टीसाठी सर्व महिलांना सावध राहण्याची गरज आहे.
आपण हा माझा व्हिडिओ आवर्जून बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ बघत राहा आणि लाईक्स, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. धन्यवाद.